नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय news eighteen Lokmat speed news. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूयात राज्यासह देशविदेशातील अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीनं. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावर जाण्यापूर्वीच नाशिकमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. नाशिकमधील भाजपचे नेते वसंत गीते आणि सुनील बागुल आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. तर संध्याकाळी सहा वाजता मातोश्रीवरती मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या उपस्थितीत ते प्रवेश करतील. वसंत गीते आणि सुनील बागुल यांची शिवसेना खासदार संजय राऊतांशी तब्बल दोन तास चर्चा झाल्याचं कळतंय. आज देशातील सर्व जिल्ह्यांमध्ये कोरोना लसीचं ड्रायरन पार पडणार आहे. महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यांमध्ये कोरोना ड्रायरन कोरोना लसीकरणाचं हे ड्रायरन पार पडणार असून प्रत्येक जिल्ह्यात तीन आरोग्य केंद्रांमध्ये हे ड्रायरन होणार आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी ही माहिती दिली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन आरोग्य संस्था आणि प्रत्येक महानगरपालिकेत एक आरोग्य संस्था या ठिकाणी ड्रायरनसाठी आयोजित तयारी जी आहे या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि एक मोठा टप्पा आज लसीकरणाच्या दृष्टिकोनातून देशभरात पार पडतोय. मुंबई महापालिकेतही आज तीन ठिकाणी कोरोना लसीकरणाची ड्रायरन पार पडणार आहे. मुंबई महापालिकेचे कुपर राजावाडी रुग्णालय आणि बीकेसीतील जम्बो कोविड सेंटर येथे हा ड्रायरन होणार आहे. राज्यात काल दिवसभरात कोरोनाचे तीन हजार सातशे एकोणतीस नवे रुग्ण आढळले, तर तीन हजार तीनशे पन्नास रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. दिवसभरात बहात्तर रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर सध्या एकावन्न हजार एकशे अकरा रुग्णांवरती उपचार सुरू आहेत. देशवासीय ज्या क्षणाची प्रतीक्षा करत आहे तो क्षण जवळ आलाय. काल रात्री नऊ वाजता कोविशिल्ड ही लस पुण्याहून दिल्लीला पोहोचली आहे. विशेष विमानामधून कोविशिल्ड लसीचा पहिला संच दिल्लीमध्ये पोहोचलाय. देशासमोर कोरोनाच्या नव्या स्ट्रेनला रोखण्याचं मोठं आव्हान आहे. याच पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं राज्याला सावध केलंय. कोरोनाबाबत हलगर्जीपणा नको, आता कठोर रहा असे आदेश जे आहेत ते मोदी सरकारनं ठाकरे सरकारला दिले आहेत. भारत बायोटेकनं मोठी घोषणा केली आहे. कोवॅक्सिन या कोरोना लसीच्या फेज थ्री तीनच्या ट्रायलसाठी स्वयंसेवकांची नोंदणी पूर्ण करण्यात आली आहे. ट्रायलसाठी पंचवीस हजार आठशे स्वयंसेवकांची नोंदणी करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नियुक्त कर्मचारी, उमेदवार आणि पोलीस कर्मचाऱ्यांची कोरोना चाचणी करण्यात आली. पंच्याण्णव अधिकारी, कर्मचारी आणि उमेदवार पॉझिटिव्ह आल्यानं चिंता वाढली आहे. अमरावती जिल्ह्यात पाचशे त्रेपन्न ग्रामपंचायतींसाठी निवडणूक होतीये, मात्र अनेक जण कोरोना पॉझिटिव्ह आले. गडचिरोलीतील शासकीय इंग्रजी माध्यमिक आदिवासी आश्रम शाळेतील तीन विद्यार्थिनींना कोरोनाची लागण झाली आहे. तीनही विद्यार्थिनींना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. संपर्कातील सर्व इतर विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांना आता क्वारंटाईन करण्यात आलंय. कोरोनासोबतच आता बर्ड फ्लूचंही संकट घोंगावत आहे. अकोल्यातील दहीगाव गावंडे इथे काही बगळे आणि इतर पक्षीही मृत अवस्थेत आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृत पक्ष्यांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार आहेत आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूने झाला का हे आता स्पष्ट होणार आहे.
रत्नागिरीतील दापोली शहरात पाच कावळे मृत अवस्थेत आढळून आले, त्यामुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. दापोलीतील डम्पिंग ग्राउंडमध्ये कावळे मृत्युमुखी पडल्यानं नागरिकांमध्ये चिंता पसरली असून पुण्यात रिपोर्ट पाठवण्यात आले. फास्टॅगचा वाहनधारकांनी अधिकाधिक वापर करावा यासाठी राज्य सरकारनं पाच टक्के कॅशबॅक देण्याचा निर्णय घेतला. अकरा जानेवारीपासून वाहनधारकांना फास्टॅगवर पाच टक्के कॅशबॅक मिळणार आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray आज पूर्व विदर्भ दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी ते भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पांना भेटी देणार आहेत. मुख्यमंत्री सकाळी सव्वा दहा वाजता नागपूर विमानतळावरती विशेष विमानाने येणार आहेत आणि त्यानंतर ते हेलिकॉप्टरने गोसेखुर्द भंडारा जिल्ह्याकडे प्रयाण करतील आणि त्यानंतर सुमारे अकरा वाजता गोसेखुर्द राष्ट्रीय सिंचन प्रकल्पाचीही ते पाहणी करणार आहेत. तर मुख्यमंत्र्यांच्या ट्विटरवरून पुन्हा एकदा औरंगाबाद शहराचा उल्लेख हा संभाजीनगर असा करण्यात आलाय. बुधवारी सीएमओच्या ट्विटरवरून संभाजीनगर असा उल्लेख केल्यानं आता वाद निर्माण झालाय. मात्र पुन्हा तसाच उल्लेख झाल्यानं काँग्रेसच्या विरोधाला मुख्यमंत्र्यांनी केराची टोपली दाखवल्याचं बोललं जात आहे. याआधी देखील त्यांनी असा उल्लेख केला होता. पोलीस भरतीबाबत गृह विभागानं काढलेला अध्यादेश रद्द करण्याची नामुष्की सरकारवर ओढावली आहे. पोलीस भरतीमधून एसईबीसी आरक्षण रद्द करण्याचा अध्यादेश काढण्यात आला होता. मराठा समाजाच्या वाढत्या विरोधामुळे सरकारनं अध्यादेश रद्द केलाय. गृह विभाग पोलीस भरतीबाबत नवा अध्यादेश काढणार असल्याची माहिती गृहमंत्री अनिल देशमुखांनी दिली आहे. ईडब्ल्यूएसच्या दहा टक्के आरक्षणासंदर्भात ज्या त्रुटी होत्या त्या राज्य सरकारला कळवलंय. चोवीस तारखेच्या अध्यादेशात सुधारणा करून पुन्हा नव्यानं सुधारित अध्यादेश काढण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर विनायक मेटेंनी दिली आहे. मराठा आरक्षणावर पंचवीस जानेवारीपासून घटनापीठासमोर अंतिम सुनावणी होणार आणि त्यावरती चर्चा करण्यात आल्याचं या ठिकाणी मेटेंनी सांगितलं. बार्टी संस्थेनं गेल्या सहा महिन्यांपासून राज्यातील चारशे विद्यार्थ्यांचं मानधनच दिलेलं नाही आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांनी बुधवारपासून पुण्यातील बार्टी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलंय. बार्टी या संस्थेमार्फत एमपीएससी करणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना महिना नऊ हजार रुपये विद्यावेतन दिलं जातं. मुंबईमध्ये राष्ट्रवादीची बैठक पार पडली. या बैठकीत शरद पवार राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या कामगिरीचा त्यांनी आढावा घेतला. ग्रामपंचायत निवडणुकीची रणनीती बैठकीत आखली आल्याची माहिती मिळतेय. महापालिकेच्या निवडणुकांबद्दल बैठकीत चर्चा झाल्याची माहिती नवाब मलिकांनी दिली आहे. महाविकास आघाडी सर्व पालिकांमध्ये एकत्र निवडणूक लढवावी अशी शरद पवारांची इच्छा असल्याचं यावेळी मलिकांनी सांगितलंय. नामांतर करण्याचा मुद्दा सरकारच्या अजेंड्यावर नाही अशी माहिती बैठकीनंतर नवाब मलिकांनी दिली आहे. प्रत्येक पक्षानं आपली वैचारिक भूमिका बाजूला ठेवून ही आघाडी केली आहे, त्याचं भान सर्वांनी ठेवावं असंही मलिक यांनी यावेळी स्पष्ट केलंय. मुंबईतल्या प्रत्येक प्रभागासाठी काम होईल अशी ग्वाही आदित्य ठाकरेंनी दिली आहे. स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई यासाठी प्रयत्न करणार असल्याचा शब्द आदित्य ठाकरेंनी दिलाय. आगामी बीएमसी निवडणुकीची मोर्चे बांधणी या निमित्तानं सुरू झाली आहे.
मुंबईमध्ये पावसाळ्यात अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं आपण पाहतो आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. पुढच्या तीस वर्षांचं नियोजन करण्यावर या बैठकीत चर्चा झाली आहे. पर्जन्य वाहिन्यांसाठी पाणी निचरा स्थानक तयार करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. संभाजीनगर नामांतर वादावर तोडगा निघणार असल्याचं यावेळी आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. सरकारमधील तीनही पक्ष यावर मार्ग काढणार आहेत, मात्र नामांतरावर भाजपची दुटप्पी भूमिका असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. सीएमओच्या अधिकृत ट्विटरवरून औरंगाबादचा संभाजीनगर असा उल्लेख करण्यात आला आणि त्यावर कुणी काय उल्लेख करतो हे त्यांच्या राजकारणाचा भाग असल्याची टीका मंत्री विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. नाशिकमध्ये संजय राऊतांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांच्या हस्ते देवळाली गावातील शिवसेना शाखेचं नूतनीकरण करण्यात आलं. नाशिकमधील दोन बडे नेते शिवसेनेत प्रवेश करण्यात आणि त्यासाठी राऊतांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी वादग्रस्त विधान केलंय. बाबर हा मुस्लिम समाजाचा वंशज नव्हता. इथले मुस्लिम हे मूळचे गाडगीळ किंवा दातेच होते. कुणीतरी आक्रमण केलं म्हणून ते मुस्लिम झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे मुस्लिमांना पटवून दिलं, त्यामुळेच रामजन्मभूमीचा वाद मिटला असंही चंद्रकांत पाटील यांनी कणकवलीत म्हटलंय. दिल्लीतील शेतकरी आंदोलन राजकीयच असल्याचा आरोप नारायण राणेंनी केला. राहुल गांधींना शेतीमधील काय कळतं अशी घणाघाती टीकाही यावेळी त्यांनी केली आहे. काँग्रेसनं आंदोलनात दलाल पेरले असल्याचा आरोप राणेंनी केलाय. कणकवलीत भाजपनं कृषी कायद्याच्या समर्थनार्थ आंदोलन केलं. यावेळी राणे बोलत होते. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांची आमदार रवी राणा यांनी ईडीकडे तक्रार केली आहे. त्याला अडसूळ यांनी उत्तर दिलंय. राणा अडचणीत सापडले आहेत आणि त्याचमुळे ते दुसऱ्यांना बदनाम करण्यासाठी नोटंकी करत असल्याचा पलटवार अडसूळांनी केलाय. मुंबईतील सेल्फ रिडेव्हलपमेंट रिडेव्हलपमेंटचा प्रकल्प जो आहे तो सत्तेत असताना आम्ही सुरू केलेला आहे. मुंबई बँकेनं त्यासाठी पुढाकार घेतला होता. नाबार्डनं त्यासाठी आरबीआयची परवानगी घ्या असं सांगितलं आणि त्यासाठी आरबीआयच्या गव्हर्नरची भेट घेतल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. चार सोसायट्यांचं रिडेव्हलपमेंट झालं आहे तर सोळा हजार सोसायट्या त्यासाठी तयार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. अभिनेता सोनू सूद याच्या विरोधात मुंबई महापालिकेनं जुहू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सोनू सूदनं त्याच्या घराचं रूपांतर हॉटेलमध्ये केल्याचा पालिकेचा आरोप आहे. परवानगी न घेता हा बदल करण्यात आला असल्याचा पालिकेचा आरोप आहे. सोनू सूद यांचं जुहू इथे सहा मजली घर आहे, ज्याचं त्यानं हॉटेलमध्ये रूपांतर केलंय. पालिकेने चार जानेवारीला ही तक्रार केली आहे. जे अनधिकृत आहे त्यावर कारवाई झालीच पाहिजे, मात्र पालिकेकडून आणि सरकारकडून काही सिलेक्टिव्ह लोकांवरच कारवाई केली जात असल्याचा आरोप फडणवीसांनी केलाय. सोनू सूदच्या कारवाईबाबत माहिती नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. सर्वच निवडणुकींमध्ये आमने सामने येत काटेकी टक्कर देणारे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे बहीण भावातील वाद मिटत असल्याचं चित्र आहे. परळी पंचायत समिती सभापतीवरील अविश्वास ठरावाच्या वेळी दोघांनी एकमेकांना मदत केल्याचं चित्र बघायला मिळालं. भाजपच्या दोन सदस्यांनी राष्ट्रवादीला मदत केली आणि त्याचमुळे विद्यमान सभापती उर्मिला गित्ते यांच्यावरील अविश्वासाचा ठराव पारित झाला.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांविरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांचा पासपोर्ट वापरण्यास नागपूरच्या पासपोर्ट कार्यालयानं मनाई केली होती आणि त्यानंतर वडेट्टीवारांनी स्वतः जाऊन पासपोर्ट जमा केला. आपला पासपोर्ट जप्त केला नाही तर स्वतः जाऊन आपण पासपोर्ट जमा केल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय. शिवसेना नेत्यांना ईडीची नोटीस आल्यानंतर भाजप आमदार प्रसाद लाड यांनीही मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशीसाठी समन्स बजावले. दोन हजार नऊच्या प्रकरणी ही नोटीस बजावण्यात आली. मात्र सरकारनं सूडबुद्धीनेही कारवाई केल्याचा दावा प्रसाद लाड यांनी केलाय. आपलं मालाड वेस्टमध्ये कोणतंही घर नसल्याचा दावाही त्यांनी केलाय. शिर्डीतील ड्रेस कोडच्या फलकाला काळं फासण्यात आलंय. साईबाबा संस्थानं वेशभूषेबाबत लावलेल्या या बोर्डाला काळं फासण्यात आलं असून साई मंदिरात येताना भारतीय पोशाखात येण्याचं आवाहन या फलकातून करण्यात आलं होतं. तर भूमाता ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी साई संस्थांना लावलेल्या ड्रेस कोडच्या बोर्डला काळं फासलं. याबाबत तृप्ती देसाईंनी कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलंय. साई संस्थांकडून ड्रेस कोडची सक्ती करणारे बोर्ड लावण्यात आले होते. तसंच काळे फासलेले बोर्ड काढले नाही तर ते आम्ही काढू असा इशाराही तृप्ती देसाईंनी साई संस्थांना दिलाय. भिवंडीत मनसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी टोरेंट पॉवर वीज कंपनीचं कार्यालय फोडलंय. मनसेचे शहर अध्यक्ष मनोज गुळवी कार्यकर्त्यांसह वाढीव वीज बिल संदर्भात चर्चा करण्यासाठी तिथे गेले होते. मात्र त्यावेळी त्यांना अडवण्यात आलं. त्यामुळे संतप्त झालेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तोडफोड केली आहे. वसईत परिवहन सेवेच्या कार्यक्रमात पोलिसांनी गोंधळ घालणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली होती. मनसेच्या कार्यकर्त्यांच्या मारहाणीचा निषेध करण्यासाठी मनसे कार्यकर्ते संदीप देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली तुळिंज पोलीस स्टेशनवर या ठिकाणी त्यांनी धडक दिली. मंगळवारपर्यंत संबंधित पोलीस निरीक्षकाला निलंबित करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देशपांडेंनी दिलाय. बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरमध्ये वीज बिल माफीसाठी वाहनांची रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयावर ही वाहनांची रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत ट्रक, रिक्षा, कार तसंच अनेक वाहनांचा समावेश होता. वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी ही रॅली काढण्यात आली. आंबेगाव बुद्रुक इथल्या पुणे महानगरपालिकेनं नव्यानं उभारलेल्या कचरा प्रक्रिया प्रकल्पाला खासदार सुप्रिया सुळेंनी भेट दिली आहे. काही दिवसांपूर्वीच आंबेगाव परिसरातील संतप्त नागरिकांनी परिसरात दुर्गंधी पसरत असल्यानं प्रकल्पाला आग लावली होती. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पस्थळी भीषण आग लागली आहे. आग माडबन गावात माडबन गावाचा जो परिसर आहे त्या परिसरात ही भीषण आग लागली आहे. या आगीचं कारण अद्याप समजू शकलेले नाहीये. तसंच या आगीत काही आंब्याची आणि काजूची झाडं देखील जळून खाक झाली. तर ग्रामस्थांमध्ये या आगीमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुंबईतील कांदिवली पूर्वेला असलेल्या गणेशनगरमध्ये चोरी करण्यासाठी आलेल्या दोन तरुणांना स्थानिकांनी चांगला चोप दिला. तसंच त्यांचं मुंडन करून त्यांनी त्यांचे कपडे उतरवून त्यांची परिसरात धिंड काढली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर पोलिसांनी या प्रकरणी पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. कॉमेडियन आणि अभिनेता कपिल शर्मा यानं त्याचा जबाब नोंदवला. डीसी घोटाळा प्रकरणी त्यानं मुंबई पोलीस मुख्यालयात जबाब नोंदवला. डीसी डिझाईन कंपनीनं फसवणूक केल्याचं त्यानं तक्रारीत म्हटलंय. गाड्यांची कागदोपत्री नोंद करून प्रत्यक्ष गाड्या देण्यात आलेल्या नाहीये.
अखिल भारतीय साहित्य महामंडळाची समिती नाशिकमध्ये आहे. साहित्य संमेलनाच्या जा-, जागेची पाहणी ही समिती करतीये. यंदाचं साहित्य संमेलन नाशिकमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. नाशिकच्या आर वाय के महाविद्यालयातील जागेची पाहणी या समितीने केली आहे. दिल्लीमध्ये संमेलन घ्या अशी आग्रही मागणी करणाऱ्या सरहद संस्थेच्या संजय नहार यांची आता नरमाईची त्यांनी भूमिका घेतली. आमच्याऐवजी नाशिकच्या आयोजकांनी जरी दिल्लीत संमेलन घेतलं तरी हरकत नाही असं मत त्यांनी व्यक्त केलंय. आणि आता अवकाळी पावसासंदर्भातल्या Batmya आहेत. मुंबईमध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण बघायला मिळते, त्यामध्ये आता पाऊसही पडू लागलाय. गेल्या काही वर्षात सातत्यानं लहरी हवामानाचा मोठा परिणाम जो आहे तो महाराष्ट्रात जाणवू लागलाय आणि त्याचाच परिणाम म्हणजे आता हिवाळ्यात देखील पाऊस पडतोय. चुनाभट्टी, कुर्ला, नेहरू नगर इथे पावसाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा दुसरा हप्ता राज्य सरकार देणार आहे. दोन हजार एकशे ब्याण्णव कोटींचा दुसरा मदतीचा हप्ता मदत आणि पुनर्वसन विभाग देणार आहे. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. खोपोली, बदलापूर, टिटवाळ्यात मुसळधार पाऊस झालाय. सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. तुफान वा पावसामुळे टिटवाळ्यात अनेक ठिकाणी झाडं देखील उन्मळून पडली आहेत. महाबळेश्वरसह सातारा जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पावसानं चांगला जोर धरलाय. सलग तीन तास पावसाची संततधार इथे सुरू होती. ऐन हिवाळ्यात पावसानं हजेरी लावल्यामुळे नागरिकांसह पर्यटकांची चांगलीच तारांबळ उडाली. स्ट्रॉबेरीला देखील या पावसाचा फटका बसणार आहे. नाशिकच्या पेठ तालुक्यात पाऊस आणि वाऱ्यामुळे जिल्हा परिषद शाळेचे पत्रे उडाले. सुदैवानं शाळेत विद्यार्थी नसल्यानं या ठिकाणी दुर्घटना टळली आहे. पेठ तालुक्यासह कोहोर, करंजाळी, जोगमोडी परिसरातही जवळपास हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातही तुफान पाऊस झालाय. पावसाचा फटका आंबा बागायतदारांना बसणाऱ्या आंब्याला आलेला मोहर जो आहे तो या पावसामुळे गळून पडलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीतील अवकाळी दापोलीमध्ये देखील अवकाळी पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची त्रेधातिरपीट उडाली. आंबा, काजू आणि इतर पिकांवर देखील, फळबागांवर देखील या पावसाचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे बागायतदार शेतकरी पुरता चिंतेत सापडलाय. मनमाड, नांदगाव, चांदवड, लासलगाव भागातही अवकाळी पावसानं या ठिकाणी सुरुवात केली आहे. काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. कांदा, गहू या पिकासह द्राक्ष बागांना देखील या अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. तिकडे जुन्नर तालुक्यातही अवकाळी पाऊस झाला. पावसाचा फटका द्राक्ष बागांना बसणार आहे. तसंच रब्बी पिकांना देखील या पावसामुळे नुकसान होणार आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत, खालापूरसह खोपोलीमध्येही जोरदार पाऊस झाला. अवकाळी पावसाचा फटका या शेतकऱ्यांना बसणार आहे. पावसामुळे वीटभट्टीधारकांचंही मोठं नुकसान झालंय.
देवासमध्ये सहा कावळे मृत अवस्थेत आढळले. पीपीई किट परिधान केलेल्या पशुचिकित्सकांनी कावळ्यांना एकत्रित करून एका खड्ड्यात पुरून टाकलं, तर एक कावळा डिहायड्रेशनमुळे उडू शकत नव्हता, त्याला अँटीबायोटिक देण्यात आले. कावळ्यांना वाचवण्यासाठी वनविभागाला सूचना देण्यात आल्या आहेत. मालवा जिल्ह्यात बर्ड फ्लूचे संकेत मिळाल्यानंतर प्रशासन अलर्ट झालाय. जिल्ह्यात मागील चार दिवसांमध्ये चारशेहून अधिक कावळ्यांचा मृत्यू झालाय, तसंच काही बगळ्यांचा देखील इथे मृत्यू झालाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन भोपाळहून रॅपिड रिस्पॉन्स टीम जी आहे ती मालवामध्ये दाखल झाली आहे. काश्मीरमध्ये गेल्या काही दिवसांपासून तुफान बर्फवृष्टी होत आहे, त्यामुळे श्रीनगर विमानतळ बंद झालं होतं. दरम्यान आता हे बंद झालेलं विमानतळ जे आहे ते पुन्हा सुरू झालंय. गेल्या चार दिवसांपासून ही विमानसेवा बंद होती. लखनौमध्ये दिवसाढवळ्या रस्त्यावर गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. या गोळीबारात मुख्तार अन्सारीच्या जवळच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांनी गोळीबार करणाऱ्यावर गुन्हा दाखल केला आहे. बजेटपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्थतज्ज्ञांशी चर्चा करणार आहेत. व्हर्च्युअल बैठकीत अर्थमंत्री निर्मला सीतारमणही सहभागी होणार आहेत. या विविध उपाययोजनांवरती चर्चा करण्यात येणार आहे. तसंच अर्थ राज्यमंत्री अनुराग ठाकूर, नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार, नीती आयोगाचे सीईओ अमिताभ कांतही या चर्चेत सहभागी होणार आहेत. केंद्र सरकारने गुरुवारी सनदी सेवांमधील जम्मू काश्मीर केडर रद्द करण्याचा निर्णय घेतला. जम्मू काश्मीर पुनर्रचना कायदा दोन हजार एकोणीस मध्ये दुरुस्ती करण्यासाठी नवी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमधील सनदी सेवांचे अधिकारी हे आता अरुणाचल प्रदेश, गोवा, मिझोरम आणि केंद्रशासित प्रदेशांच्या केडरचा भाग असतील. आता नव्या आदेशामुळे जम्मू काश्मीरमधील अधिकाऱ्यांची अन्य राज्यांमध्येही नियुक्ती होऊ शकेल. बातमी अमेरिकेतून. अमेरिकेत काल झालेल्या हिंसात्मक घटनेनंतर फेसबुक आणि इन्स्टाग्रामने ट्रम्प यांचं अकाउंट दोन आठवड्यांसाठी बंद केलंय. तर अमेरिकेच्या संसद परिसरात झालेली घटना म्हणजे अमेरिकेच्या इतिहासातला काळा दिवस असल्याचं जो बायडन यांनी म्हटलंय. बातमी क्रीडा विश्वातून. भारतीय गोलंदाजांच्या भेदक माऱ्यापुढे ऑस्ट्रेलियाचा अर्धा संघ तंबूत गेलाय. दोनशे एकोणऐंशी धावांवरती सात विकेट्स घेण्यात भारताला यश आलंय. आतापर्यंत रवींद्र जडेजानं तीन विकेट्स, तसंच जसप्रीत बुमराहनं दोन विकेट्स, मोहम्मद सिराज आणि नवदीप सैनीने प्रत्येकी एक एक विकेट घेतल्या आहेत. तर ऑस्ट्रेलियाच्या या ठिकाणी स्टीव्ह स्मिथनं शानदार शतक झळकावलंय. स्टीव्हचं हे सव्वीसावं शतक आहे. भारताचा लोकप्रिय शर्यतपटू सी एस संतोषचा सौदी अरेबियात भीषण अपघात झालाय. सौदी अरेबियात सुरू असलेल्या डकार रॅली दरम्यान हा अपघात झालाय. गंभीर जखमी झाल्यानं संतोषला तातडीनं रियाद इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या त्याला अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलंय. विद्यमान बीसीसीआय अध्यक्ष सौरव गांगुली यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. हृदयविकाराचा झटका आल्यानं शनिवारी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सिडनी टेस्टमध्ये क्लेअर पोलोसाक या महिला अंपायरनं इतिहास रचलाय. पुरुष टेस्ट मॅचमध्ये अंपायरिंग करणारी क्लेअर ही पहिली महिला ठरली आहे.
राज्यस्तरीय कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेला महाराष्ट्र शासनानं परवानगी दिली आहे. महाराष्ट्र केसरी किताब लढत आणि चौसष्टाव्या वरिष्ठ गटाच्या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेनं पाठपुरावा केला होता आणि त्यानंतर सरकारनं कोरोनाविषयक सर्व शिष्टाचारांचं पालन करून या स्पर्धेला परवानगी दिली आहे. बॉलिवूड क्वीन कंगनानं ट्विटरवर एक वर्कआउटचा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत कंगना व्यायाम करताना दिसतेय. जो फिट आहे तो हिट आहे असं कॅप्शन या व्हिडिओला कंगनानं दिलंय. अत्यंत लोकप्रिय अभिनेता, लेखक आणि निर्माता रोवन एटकिन्सन यांना त्यांच्या खऱ्या नावापेक्षा मिस्टर बीन या टोपण नावानंच ओळखलं जातं, कारण ही त्यांची सर्वाधिक गाजलेली व्यक्तिरे-, व्यक्तिरेखा आहे. मात्र हीच व्यक्तिरेखा आता ते कधीच साकारणार नाहीयेत, कारण मिस्टर बीन साकारण्यात आता मला मजा येत नाही. ती व्यक्तिरेखा साकारण्याची जबाबदारी मला आनंद किंवा समाधान देत नाहीये. मला ती व्यक्तिरेखा तणावपूर्ण आणि थकवणारी वाटते. आता त्या व्यक्तिरेखेला पूर्णविराम देण्याचा मी विचार करत आहे, असं त्यांनी स्वतःच स्पष्ट केलंय. गायक नेहा कक्करला यूट्यूबकडून डायमंड अवॉर्ड मिळालाय. डायमंड अवॉर्ड मिळवणारी नेहा कक्कर पहिली गायिका आहे. तिनं कुटुंबीय आणि फॅन्सचे याबद्दल आभार मानले. अभिनेत्री प्रियांका चोप्रा सध्या लंडनमध्ये सुरू असलेल्या लॉकडाऊनमध्ये अडकली आहे. या दरम्यान प्रियांकानं स्थानिक प्रशासनाचा नियम मोडला असल्याचं समोर आलंय. कोरोनामुळे सुरू असलेल्या नियमांचं उल्लंघन करत प्रियांका एका सलूनमध्ये गेली असल्याचं समोर आलंय. याबाबतची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी प्रियांकाला समज दिली आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसह स्पीड न्यूज या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतो. बघत रहा News eighteen Lokmat.